नमस्कार मित्रांनो, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. ऐकूया माझं वाचन 6. जपमाळेतील 108चे महत्त्व. लेखिका संगीता कर्णिक. जपमाळेचे महत्त्व फार मोठे असते. तसेच जपात संख्येचा सहभाग मोठा असतो. जपमाळेत 108च मणी का असतात? हिंदू धर्मात आपण मंत्रजप करण्यासाठी जपमाळ वापरतो. त्या माळेमध्ये 108 मणी असतात. वेदशास्त्रांमध्ये या 108 या संख्येला फार महत्त्व आहे. सर्वसामान्य माणसाला नेहमी प्रश्न पडतो की जपमाळेत 108च मणी का असतात? त्याचं निरसन व्हायलाच हवे. जपमाळेतील मण्यांच्या या संख्येला जसे धार्मिक महत्त्व आहे, तसेच ज्योतिष्य आणि शास्त्रीय महत्त्वही आहे. मण्यांच्या संख्येसोबतच मंत्रजपासाठी जपमाळच का वापरायची तेही जाणून घेतले पाहिजे. सूर्याची एक एक कला म्हणजे जपमाळेतील एक एक मणी असं साधारणपणे मानलं जातं. एका मान्यतेनुसार जपमाळेतील 108 मणी आणि सूर्यांच्या कला यामध्ये दाट संबंध आहे. एका वर्षात सूर्य 2,16,000 वेळा आपल्या कला बदलतो आणि त्याच एका वर्षात 2 वेळा तो आपली स्थिती बदलतो. उत्तरायण हा 6 महिन्यांचे आणि 6 महिन्यांचे दक्षिणायन असते. त्यामुळे सूर्य 6 महिन्यात 1,08,000 वेळा कला बदलतो. या संख्येतील अखेरचे 3 शून्य काढून टाकले तर मिळणारी संख्या 108 असते. म्हणून जपमाळेतील मण्यांची संख्या तेवढीच ठेवण्यात आली आहे. 33 कोटी देवांपैकी एकच देव असा आहे की जो आपल्याला साक्षात दिसतो. सूर्यच माणसाला तेजस्वी बनवतो, समाजात मान सन्मान मिळवून देतो. म्हणूनच सूर्याच्या कलांच्या आधारावर जपमाळेतील मणी 108 ठेवण्यात आलेले आहेत. या 108 मण्यांबाबत वेदांमध्ये नमूद करण्यात आलंय ते असे: षट्शतानि दिकारात्रौ सहस्राणेकं किशांती एतत् संख्यांतितं मंत्रं जीको जपती सरकदा. या श्लोकाच्या अनुसार चांगले आरोग्य असलेला एक व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळा श्वास घेतो त्याच्याशी 108 मण्यांचा संबंध आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शास्त्राने या ब्रह्मांडाला 12 भागांमध्ये विभागले आहे. या 12 भागांना मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धनु, मकर आणि कुंभ आणि मीन अशी नावं दिली आहेत. या 12 राशींमध्ये 9 ग्रह म्हणजेच सूर्य, चंद्र, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू विहार करतात. या 12 राशींच्या 9 ग्रहांचा गुणाकार केला तर 108 संख्या येते. म्हणजेच जपमाळेतील 108 मणी ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करतात असं म्हणायला हरकत नाही. दुसऱ्या एका मान्यतेनुसार एकूण 27 नक्षत्रे आहेत, त्यांची 108 चरणे आहेत असतात. जपमाळेतील एक एक मणी म्हणजे एक एक चरण मानले जाते. जपमाळेचे महत्त्व जाणून घेऊया. जपमाळा हातात घेऊन मंत्रजाप करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात असं म्हटलं जातं. जपमाळेसह केलेला जप अक्षय पुण्य देतो असंही म्हणतात. एक ठराविक संख्येने, त्यातही 108 वेळा केलेला जप नेहमीच श्रेष्ठ असतो. त्यासाठी जपमाळेचा वापर केला जातो. एक माळ पूर्ण झाली की सुमेरू कपाळावर लावून आपल्या आराध्य देवतेला नमस्कार करायचा असतो. यामुळे त्या जपाचे पूर्ण फळ मिळते असं मानलं जाते. शास्त्रात नमूद केल्यानुसार संख्याहीन मंत्रजपाचा काहीच फायदा होत नाही, त्याचे पूर्ण मिळतच नाही. म्हणून हातात जपमाळ घेऊन ठराविक संख्येतच जप करायचा असतो. जप करण्यासाठी वापरली जाणारी माळ रुद्राक्ष, तुळशी, स्फटिक किंवा मोत्याची असली पाहिजे. या प्रकारच्या माळा चमत्कारिक असतात असेही भाविक मानतात. जपमाळेच्या मण्यांवरून किती जप झाला हे कळू शकते. या माळेच्या सर्वात वरचा मणी मोठा असतो, त्याला सुमेरू असं म्हटलं जातं. या सुमेरूपासूनच जपाला सुरुवात केली जाते आणि त्यांच्यापर्यंत आल्यावरच एक माळ पूर्ण झाली असं म्हणतात. एक माळ पूर्ण झाली की माळ उलट करून तेथून नवा जप सुरू करायचा, कारण सुमेरूला ओलांडायचे नसते अशी रीत आहे. जपासाठी रुद्राक्ष माळ वापरणे श्रेष्ठ मानले जाते, कारण रुद्राक्ष हे भगवान महादेवाचे प्रतीक मानले जाते. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नाश करण्याची शक्ती असते. त्यासोबतच वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचविण्याचे महत्त्वाचे काम रुद्राक्ष करते. आहे ना इंटरेस्टिंग जपमाळेतील 108 मण्यांचे महत्त्व?